नमस्कार मित्रांनो, असा एक व्यक्ती आहे ज्याचा प्रसंग मी तुम्हाला आज महत्त्वपूर्ण दिवसानिमित्त सांगणार आहे. भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर इंग्लंडच्या राणी एलिझाबेथ दुसऱ्या ह्या भारताच्या दौऱ्यावरती होत्या. तेव्हा भारताचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी राणीच्या कमरेच्या उंचीपेक्षा जास्त पुस्तकं राणीला भेट म्हणून दिली. तेव्हा राणी अवाक झाल्या आणि म्हणे, ह्या पुस्तके कोणाची आहे? तेव्हा डॉक्टर राजेंद्र प्रसाद म्हणाले की ही पुस्तकं माझी स्वलिखित आहे. तेव्हा त्या अवाक होऊन म्हणाल्या, एवढी पुस्तकं तेव्हा तुम्ही केव्हा लिहिली? तेव्हा राणीचं राणीला दिलेलं उत्तर हे फार मार्मिक होतं. राजेंद्र प्रसाद म्हणाले, जेव्हा तुमच्या बापानं आम्हाला जेलमध्ये टाकलं होतं तेव्हा जेलमध्ये बसून ही पुस्तकं लिखाण करण्याचं काम आम्ही केलं. एवढं महान काम भारताचे पहिले दहा वर्ष राष्ट्रपती राहिले डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी केलं. त्यांच्याच जयंतीनिमित्त आज आपण लॉयर्स डे, वकील दिवस साजरा करतो. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांच्या शेवटच्या भाषणामध्ये राज्यघटनेसंदर्भात दोन दुःख मांडली होती की आपली राज्यघटनेमध्ये अशी खात्री नाही की चांगलाच व्यक्ती, नैतिकच व्यक्ती लोकसभा, राज्यसभा किंवा विधानसभेमध्ये जाईल. आणि दुसरं दुःख म्हणजे की आपली राज्यघटना ही मातृभाषेत नाही. असं दुःख जे आज खरं होताना दिसत आहे ते त्यांनी मांडलं. म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसादचा इतिहास जर बघितला, बारावी असेल, बी ए असेल, एल एल बी असेल, या तीनही सत्रांमध्ये ते पूर्ण बिहार बोर्डामधले प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेले विद्यार्थी होते. गांधींचे अनुयायी म्हणून त्यांनी ओळखले जातील. मात्र बाबासाहेबांनी मांडलेल्या हिंदू कोड बिलाला आणि नेहरूंच्या वैचारिक कृतीला त्यांनी वारंवार विरोध केला. यास दुःख देखील तेवढंच आहे, हे देखील आपण मान्य केलं पाहिजे. आज वकील दिवसाच्या, लॉयर डेच्या आपणा सर्व भगिनी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.